महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रभाग पाच मध्ये भाजपाची प्रचार रॅली उत्साहात, महिलांची उपस्थिती लक्षणीय. शिरपूर वरवाडे नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीला केवळ तीन दिवस बाकी असताना शिरपूर शहरात प्रचाराला जोरदार वेग आलाय. सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील सर्वच उमेदवारांनी पायाला भिंगरी बांधत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी मोठी चढाओढ सुरू केली आहे. शुक्रवारी संध्याकाळी प्रभाग क्रमांक पाच मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा प्रचार मोठ्या उत्साहात पाहायला मिळाला. महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त वॉर्डाच्या प्रचार कार्यालयातून महात्मा फुले यांच्या प्रतिमा पूजन करून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. प्रभागातील आदर्शनगर, सुभाष कॉलनी, नगरपालिका मागचा भाग, झोपडपट्टी परिसर अशा विविध भागातून भाजपाची प्रचार रॅली काढण्यात आली. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार चिंतनभाई पटेल तर नगरसेवक पदाचे उमेदवार डॉक्टर वृषाली अतुल बडगुजर आणि राजेंद्र जगदीश अग्रवाल हे स्वतः मतदारांच्या भेटीसाठी उपस्थित होते. या प्रचार मोहिमेला आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मार्केट सभा समितीचे सभापती के डी पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रचार रॅली दरम्यान नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र अग्रवाल यांनी प्रभागातील झोपडपट्टी, आदर्शनगर परिसरातील घरं नियमित करण्यासाठी माजी शिक्षणमंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांची सातत्यानं पाठपुरावा केला असल्याचं सांगितलं. या घरांचे सिटी सर्व्हेत रूपांतर लवकरच पूर्ण होईल, त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. डॉक्टर वृषाली बडगुजर यांनी आपल्या मनोगतात शहरातील शिक्षण, पाणीपुरवठा, रस्ते यासारखी मूलभूत सुविधा आमदार अमरीशभाई पटेल यांनी पूर्वी सक्षम केले असल्याचे सांगितले. मी तीन तत्वांवर काम करणार, जे काम करा ते मनापासून करा, दर्जेदार करा, दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून करा, असंही त्यांनी म्हटलंय. आपल्या कार्यशैलीसाठी त्या अमरीशभाई पटेल यांच्या तत्वांचा आधार घेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. प्रभागातील महिलांची उपस्थिती विशेष लक्षणीय ठरली. भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले होते. निवडणुकीची अंतिम टप्प्यातील चुरस वाढत चाललेली असून प्रभाग पाच मधील भाजपाची रॅली हा प्रचारातला महत्त्वाचा टप्पा ठरल्याचं पाहायला मिळतंय.
मी राजेंद्र जगदीश अग्रवाल, प्रभाग क्रमांक पाच मधून ब प्रभाग क्रमांक पाच ब मधून उमेदवारी करत आहे. मी यापूर्वी दोन हजार एक ते दोन हजार सहा याच प्रभागातून नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. हा प्रभाग एकदम सुशिक्षित आणि एज्युकेटेड लोकांचा प्रभाग आहे. या प्रभागाने आजपर्यंत जितके नगरसेवक निवडून दिले ते सक्षम नगरसेवक निवडून दिले. मी निवडून दिल्यानंतर माझ्यानंतर दोन टर्म चंदनाबा म्हणून त्यांना निवडून दिलं. या प्रभागाने कायम सक्षम माणूस निवडून दिलेला आहे. त्यामुळे या प्रभागात नग जितकेही आमचे मतदार बंधू आहेत त्यांना जास्त काही हे समजवायची गरज नाही. दुसरी गोष्ट, नगरसेवक म्हणजे नगरसेवकाचा अर्थ न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. नगरसेवकाच्या नगर हे काम ऑलरेडी आपल्या अमरीशभाईंनी, भूपेशभाईंनी संपवून टाकलं आहे. आपल्या शहरात नळ, गटार आणि रस्ते याच्या काही समस्या राहिलेल्या नाही. आता पुढच्या काळात येणाऱ्या पाच वर्षात आमच्याच प्रभागामध्ये काही घरकुलं जी आहेत, काही घरं जी आहेत, त्यांच्यावर महसुली नावं आहेत. ते घरकुलं महसुली नावं हटवून त्यांच्या नावावर जे लोक राहतात त्यांच्या नावावर करण्यासाठी अमरीशभाई, माननीय अ, भूपेशभाई आणि माननीय बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्याची जी महसूल फी आहे ती माफ करून ती घरं त्यांच्या नावावर करावी, हा पहिला प्रयत्न आमचा राहणार आहे. त्यानंतर प्रभागामध्ये काय सुशोभीकरणची कामं असतील ती सर्व आम्ही करणार आहोत, कारण रस्ते, गटार आणि नळ आणि स्ट्रीट लाईट ही सर्व कामं या प्रभागामध्ये झालेली आहेत. दुसरा एक आमच्या प्रभागामध्ये नथुनगर म्हणून एक स्लम वस्ती आहे, तिच्या डेव्हलपमेंटसाठी काय करता येईल तो आम्ही प्रयत्न करणार.
नमस्कार, मी डॉक्टर वृषाली अतुल बडगुजर, शिरपूर वरवाडे नगर परिषद अ, विभाग पाच नंबर वार्डामधून मला उमेदवारी बाईसाहेबांनी दिलेली आहे. आपल्या या शिरपूर शहरामध्ये आरोग्य, रस्ते आणि पाणी याची व्यवस्था तर अमरीशभाईंनी केलेलीच आहे, पण मी अ, अमरीशभाईंच्या तीन तत्वावर, अमरीशभाईंच्या या वर मी काम करू इच्छिते. फर्स्ट, अमरीशभाई म्हणतात, जो भी काम करेंगे वो दिल से काम करना. सेकंड, जो भी काम मैं करता हूँ वो क्वालिटी वाइज करता हूँ. और थर्ड, जो भी काम करता हूँ तो पचास साल के बाद क्या होगा इसका विजन करके मैं करता हूँ. असं मी काम शिरपूरमध्ये अ, वार्ड नंबर पाच मध्ये करू इच्छिते. जय हिंद, जय महाराष्ट्र.